पुन्हा एकदा मोबाईलच्या गॅलरीमध्ये 400-500 व्हिडिओ झाले होते आणि शॉर्ट व्हिडिओ देखील अपलोड करणं काही होत नव्हतं, कारण की कंटाळा, दुसरं काही नाही. तर मामाच्या घरी आम्ही पुण्याला गेलो होतो.
पण टाकते हा आपली एक रील सगळ्यांची नंतर.
तर रुद्र मामासोबत झोका खेळत होता आणि नंतर वहिनीने मस्त चहा केला होता, चहा पिलो.
तुम्ही युट्यूबला टाकत जा वहिनी.
आणि ही जी गॅलरी बघतोय ना यांची, खूप सुंदर वहिनीने सजवली. प्रत्येक झाड खूप छान लावले आणि प्रत्येक औषधी झाड, काहीतरी युजफुल, बेलाचं झाड, पारिजातक असे खूप सुंदर सुंदर झाड लावले होते. आणि तेवढे मेंटेन करणं देखील खूप अवघड आहे. योगाचे क्लासेस घेतात वहिनी, पण डेली या झाडांची देखील तेवढीच काळजी घेतात. नंतर आम्ही भाऊबीज केली होती दुसऱ्या दिवशी सकाळी, कारण या दिवशी आम्हाला आमच्या घरी म्हणजेच अंबरनाथला यायचं होतं. तर भाऊ येणार होता, फर्स्ट टाईम मेट्रोचा एक्सपिरियन्स घेणार होता आणि खूप छान, जसं की मुंबईची लोकल असते अजिबात तशी ही मेट्रो नव्हती. खूप सुंदर एक्सपिरियन्स होता मेट्रोचा. मस्त ACमध्ये बसून स्वारगेटला आलो आणि नंतर आम्ही अंबरनाथला यायला निघालो होतो. यावेळेस मी फर्स्ट टाईमच रुद्राला घेऊन एकटी प्रवास करणार होते. सो टेन्शन होतंच की तो त्रास देतोय की काय, बट नाही, त्याने अजिबात त्रास दिला नाही. तो खूप छान मस्त बसमध्ये एवढं ट्रॅफिक होतं की एका ठिकाणी बस अर्धा अर्धा तास थांबत होती, तरी देखील त्याने त्रास दिला नाही. मस्त आम्ही आलो आणि घरी आल्यानंतर मामाने जे पैसे दिले होते तेच ते त्याच्या पिगी बँकमध्ये टाकत होता. सो असाच आमचा खूप छान असा दिवस होता आणि मुलांना ही सवय कायम लावावी अशी मला वाटतं. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.